चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
निमशिरगाव मध्ये मुलींना मिळणार माहेरची साडी, ग्रामपंचायतकडून पुढाकार, माहेरच्या आहेरासाठी 2100 रुपयाचा निधी. निमशिरगाव तालुका शिरोळ गाव नेहमीच वेगवेगळ्या उपक्रमामुळे चर्चेत असते. सध्या गावातील लग्न झालेल्या मुलींना माहेरची साडी देण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी ग्रामपंचायतीकडून 2100 रुपयाचा निधीतून माहेरवासीन मुलींना आहेर मिळणार आहे. देशभक्त रत्नाप्पा कुंभार यांचे गाव असलेल्या निमशिरगाव ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच व सदस्यांनी महिला ग्रामविकास निधीतून लग्न होणाऱ्या मुलींना माहेरची साडी मिळावी यासाठी लेक लाडकी माझ्या गावची हा उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला. या अनुषंगाने लग्न होऊन सासरी जाताना मुलींना साडीकरिता 2100 रुपयाचा आहेर देण्याचा उपक्रम प्रत्यक्षात सुरू करण्यात आला आहे. ग्रामपंचायतीकडून हा अनोखा उपक्रम राबवण्यासाठी सरपंच अश्विनी गुरव, उपसरपंच सुप्रिया सावंत, ग्रामपंचायत सदस्य हेमंत अडसुळे, सुमित पाटील, ईश्वरा धनवडे, पूनम धनवडे, रुपाली मोरे, राजश्री कोगले, रोहित लोहार, स्वस्तिक पाटील, नंदकुमार कुंभार, वैशाली पाटील, कल्पना दुधाळे व ग्रामसेवक राजू जाधव यांनी पुढाकार घेतला. दरम्यान सोमवारी रक्षाबंधना दिवशी या योजनेअंतर्गत नवविवाहित मुलींना माहेरची साडी वाटप कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी 10 मुलींच्या नोंदी घेतल्या असून उपस्थित 3 मुलींना माहेरची साडी देऊन खणा नारळाने पदाधिकाऱ्यांनी ओटी भरून उपक्रमाला सुरुवात केली. याबाबत बोलताना सरपंच अश्विनी गुरव म्हणाल्या, निमशिरगाव ग्रामपंचायतीने ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. गावातील मुलींची लग्न होऊन त्या सासरी जात असताना मुलींना माहेरची साडी देण्यात येणार आहे. यासाठी महिला बालविकास विभागाच्या फंडातून हा निधी दिला जाणार आहे. रक्षाबंधनाच्या निमित्ताने या उपक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे. सर्व सदस्य, उपसरपंच व ग्रामस्थ यांच्या सहकार्यातून हा उपक्रम राबवण्यात आला आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.